म्हणून आम्ही आत्मदहन करत नाही, तर आम्हाला आत्मदहन करायला भाग पाडते आणि ती ही यंत्रणा भाग पाडते. जर शासनाने आम्हाला निधी दिला नाही, शासनाने आमचे बिलं दिले नाही, तरी आमच्याकडून का म्हणून खड्डे भरून घेत आहे? शासनाचा निधी वेळेवर पोचला नाही म्हणून कामं पूर्ण झाली नाही आणि कामं पूर्ण झाली नाही म्हणून कामांना मुदतवाढ नाही आणि मुदतवाढ द्यायची नाही, वरून दंड आकारायचा. म्हणजे यांना हृदय आहे की नाही? तुम्ही बी पत्र काढताना विचार केला पाहिजे. नुसतं नोकरीला आहेत आपण म्हणून काहीतरी वरून जे शासनाचं आहे त्यानुसारच दिलं पाहिजे. माणुसकी आपणही जिवंत ठेवली पाहिजे. माझी आपणास एकदम कळकळीची विनंती आहे, आपण मुदतवाढीचे रीतसर जे काही असतील नियम ते बाजूला ठेवा. जर शासनाची ऐपतच नाही पैसे देण्याची, तर तुम्ही का म्हणून आम्हाला ठेकेदारांना वेठीस धरताय? तुम्ही द्यावे आम्हाला 50% पैसे, आम्ही लगेच कामं पूर्ण करतो. परंतु तुम्ही ते देऊ शकत नाही हे आम्हालाही माहिती आहे. ज्या वेळेस हे कामांच्या निविदा निघाल्या, शासनाची ऐपत 10,000 रुपयाची होती, तर यांनी 5-5 लाखाचे कामं काढायचे काही कामं नव्हते. जर तुम्ही लोकप्रतिनिधींचे नावं सांगून आम्हाला सांगत असाल की त्यांनी कामं मंजूर केले, तर आपणही प्रशासनात बसलेलो अतिशय जबाबदार अधिकारी असतो, आपण उच्च विद्या विभूषित असतो. ज्या वेळेस आपल्या जर तिजोरीमध्ये पैसा नाही, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं मंजूर करण्याचा तुम्हालाही अधिकार नव्हता. ज्या पद्धतीने शासन जबाबदार आहे, त्या पद्धतीने 100% तुम्ही जबाबदार आहात. असा ही जी भावना मांडली. अहो साहेब, तुम्हाला सांगतो की खड्डे भरायलाही आम्हाला उद्युक्त करतात. तुम्ही खड्डे भरा, त्याला डिझेल देणं आहे, रोलर बोलवणं आहे, गँग बोलवणी आहे, सगळ्यांना पैसे देणं आहे, डांबर आणणं आहे, मुरुम आणणं आहे. आम्ही आणायचा पैसा कुठून? तुम्हाला एक विनंती करतो आणि साहेब, तुम्ही पण यांच्याकडून नोटिंग घ्यावी अशी विनंती करतो. जर जबाबदारीने तुम्ही या ठिकाणी संरक्षण म्हणून किंवा एक कायदा म्हणून तुम्ही इथे हजर आहे, तर आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही यांच्याकडून लिहून घ्या. आम्ही खड्डे भरायला सगळे तयार आहोत, जनतेला वेठीस धरायला अजिबात तयार नाही. खड्डे भरायला जो पैसा लागेल तो यांनी यांच्या पगारातून द्यावा किंवा यांनी कुठून उपलब्ध करून द्यावा. आमचे ज्या वेळेस बिलं निघतील त्यावेळेस यांनी ते पैसे सरसकट व्याजासकट आमच्याकडून घेऊन घ्यावे लागतील. आमची एक विनंती आहे, पुन्हा ठेकेदारांना या पद्धतीने आंदोलन करण्यास भाग पाडू नये. दुसरी गोष्ट असेल, डिपॉझिटचे जे काही तुम्ही GR काढले किंवा शासनाचं जे काही पत्र निघालं की जोपर्यंत बिलं येत नाही तोपर्यंत कामांची आम्ही सुरक्षा अनामत रक्कम किंवा या परत देण्यात यावं, अशा पद्धतीचा GR काढला. साहेब, 2-2 महिन्यापासून इथं पत्र देऊन ठेवले, सब डिव्हिजन मधून पत्र डिव्हिजनला जात नाही. यांच्या अपेक्षा साहेब, मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याची यांची लायकी आहे साहेब. सगळ्याच गोष्टी आम्ही उघड्या करत नाही, लक्षात ठेवा. सगळ्याच गोष्टी उघड्या करत नाही. इथं जबाबदार एकदम, मी म्हणतो पोलीस डिपार्टमेंट इथं हजर आहे, त्यामुळे आम्हालाही तोंड उघडायला लावू नका. जर शासनाचे नियम तुम्हाला माहीत असेल, तर कायद्यालाही पळवाटा भरपूर असतात. आम्हालाही काय करता येईल आणि काय करता नाही येणार, पण कृपया वेठीस धरू नका. आत्महत्येपर्यंत लेकरं जातात. अहो, हेही कोणाचे तरी मुलं आहेत ना, यांनाही परिवार आहे ना, यांनाही भावना आहेत ना. तुम्हाला तारीख बाय तारीख पगार मिळणार आहे, यांना मिळणार नाही पैसा. आणि अशा अवस्थेत तुम्ही अशा पद्धतीने त्रास देत असाल तर साहेब, तुम्हाला या ठिकाणी एकदम तुमच्या विनंतीला किंवा रमेश अण्णा तुम्ही एकत्र बसून जे काही हा शांततेत झालं पाहिजे अशा पद्धतीने मी इशारा देतो एका गोष्टीचा, लक्षात घ्या, भले लिहून ठेवा, जर अशा पद्धतीचा त्रास दिला तर वैयक्तिक काही वाद उद्भवल्यास त्या जबाबदार फक्त तुमची यंत्रणा आणि तुमची यंत्रणाच राहील. मी पुन्हा सांगतो, या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशा पद्धतीने भाष्य करणं हे मला शोभत नाही आणि ते उचित नाही. परंतु कायद्याचा मान राखून सनदशीर कायदेशीर मार्गाने आम्ही हे जे आंदोलन केलं, या आंदोलनाची आपण दखल घ्यावी, आपल्या कर्मचाऱ्यांनाही समजून सांगावं. जर सुरक्षा अनामत रक्कमचा जर तुमचा GR निघाला आहे, लेकरांना पैसे मिळू द्या ना, त्यांचे हप्ते भरू द्या ना, तुमचं काय पोट दुखतं त्याच्यामध्ये? आणि खड्डे जर भरायचेच असेल, एवढी खुमखुमीत असेल, तुमच्या पगारातून पैसे द्या, कुठून उचलून आणा, आम्ही खड्डे भरायला तयार आहोत. आम्ही जनतेला वेठीस धरायला अजिबात तयार नाही. जनता जनार्दनच आम्ही त्यांच्यासाठी सेवेसाठी तत्पर असतो.
करून आणि वेळ मारून घेतात. त्या दिवशी त्या डिपॉझिटचा विषय पण झाला, का बरं डिपॉझिटवर सह्या होत नाही? आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुमचं तर रजिस्टरच चेक केला गेला पाहिजे सर्व अधिकाऱ्यांचं. तुम्ही किती वेळ ऑफिसला राहता? मालेगावचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला 3 दिवसापासून ते ऑफिसला नाही आहे. पगार कसले घेताय तुम्ही लोक? पगार टाईमवर मागतो, सर्व तुम्हाला मिळतंय, गाडी मिळते, बंगला मिळतंय, सर्व गोष्टी आहेत. तुम्हाला ऑफिसला येणार प्रॉब्लेम काय? आता तर तुमचं ते रजिस्टर चेक केलं गेलं पाहिजे. अधिकारी असतो कुठं? एक अधिकारी, एक JE, एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर कोणी साईटवर भेटत नाही. करतात काय लोक तुम्ही? ना आमच्या बिलांसाठी धावपळ करत ना, तुमच्याकडे खूप लोड येतात कामांचा. तुम्ही अधिकारी लोक असतात कुठं? मालेगाव एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला 3 दिवसापासून त्या वैयक्तिक कारणाने ऑफिसला येत नाही. ना डिपॉझिटवर सह्या होत आहेत, ना बाकीच्या काही प्रशासकीय कामकाज होत आहे. अधिकाऱ्यांना पगार मिळतो कसला? घरी बसून पगार मिळणार आहे काय? इथं लोक इथं आत्महत्या करण्यापर्यंत जात आहे आणि अधिकाऱ्यांना त्याचं काही गांभीर्य नाहीये. काय करतात तुम्ही लोक? कसला पगार मिळतोय तुम्हाला? आणि कोणाच्या जीवावर तुम्ही लोक मोठे आहेत? गाड्या मिळतायत, सर्व मिळतंय तुम्हाला. काय काम करतात तुम्ही लोक? डिपॉझिट देत नाहीये, T6च्या मुदतवाढीचा विषय होत नाहीये. करतात काय तुम्ही? पगार मिळतो कसलाय तुम्हाला? आणि जर पैसे आम्हाला लोकांना मिळत नाही तर तुमचे पण पगार बंद झाले पाहिजे. तुमच्या पण पगारातले पैसे आम्हाला दिले गेले पाहिजेत. काय वाटतंय तुम्हाला? तुमचे पगार 2-2, 3-3 महिने
बायका तर उभं राहू देत नाही घरामध्ये. बायकांना सगळं सगळं भागवावं लागतं. ते प्रचंड प्रमाणात त्रास असतो. पोरांचे शिक्षण आहे, कुटुंबातल्या इतर सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. शासनाला आमच्या ज्या भावना आहेत त्या कळवा आपण. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो, पाटील साहेबांना विनंती करतो. प्रचंड लोकांमध्ये रोष आहे, लोक बोलत नाही, लोक थोडेसे आपल्या समाजामध्ये आपली प्रतिष्ठा काय याला घाबरतात लोक, परंतु आमच्या प्रचंड भावना तीव्र आहेत, आपण लक्षात घ्या आणि आम्हाला लवकर पैसे कसे मिळतील याच्याबद्दल कारवाई व्हावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट, मला तोच फोन होता तुमच्या संदर्भात. म्हणजे मगाशी फोन
Thank you sir, thank you.
आमचे SP सरांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतलाय त्यामध्ये.
सर, आम्ही गेडाम साहेबांना पण हे दिलेलं आहे. आता ह्या वीकमध्ये ना आमचं 19, 20, 21, जिथं जसं लोक जमतील तसं तसं आमच्या भावना, आम्हाला पैसे मिळाले नाही मिळाले, पण आमच्या भावना पोचायला पाहिजे. उद्या काही धोका झाला तर त्याला प्रशासन जबाबदार आहे हे आम्हाला दाखवायचं आहे. काही होऊ शकतं, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी सगळ्या जिल्ह्यात
आम्ही तुमच्या
खूप शुभेच्छा. पाटील साहेब, आपल्याला माहिती आहे, एखादा चेक बाउन्स झाला तर आपण चेक देणाऱ्याला गुन्हे दाखल करतात, त्याच्यावर कारवाई करतात. मान्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तिच्याकडून बऱ्यापैकी कामं करून घेतलेले आहेत. पैसे आम्हाला काही मिळाले नाही. आता ठेकेदार आत्मदहन करणार तर त्याचे पण गुन्हे जर समजा पुढे वातावरण अतिशय बिकट झालं तर आमची सर्वांची एक तुमची मागणी आहे की कोणी काही ठेकेदारांचं बरं वाईट झालं तर सर्वस्वी साबा विभाग जबाबदार राहील आणि त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहेत का? आणि तसं केलं तर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, कारण हे म्हणजे पैसे घेऊन लोक चोर झालेले आहेत आता. तर माझं एक विनंती आहे तुम्हाला की आम्ही 10-15 दिवस वाट पाहू, आमचा अंत आता पाहू नका तुम्ही, कारण खूप झालंय. तर तुम्ही न्याय देणारे माणसं आहेत, तर आम्हाला न्याय पाहिजे. आणि समजा मित्रांनो, तुम्हाला पण सांगतो, आत्महत्या करण्यापेक्षा संघर्ष करा आणि जे आपल्या जीवावर हे चाललंय खुर्च्या वगैरे त्यांच्याशी तुम्ही लढायची तयारी ठेवा, तरच तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, निधी मिळेल. असं बसून शासन काही जागा होणार नाही. तर मला सगळ्यांची विनंती, सगळ्यांना विनंती की तुम्ही आत्महत्या वगैरे काही करू नका, आत्मदहन करू नका, संघर्षाची तयारी ठेवा. शासनाचे डोळे नाही उघडले तर त्याला उघडायला भाग पाडा. तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही विकास करता, पायाभूत सुविधा देता, तुम्ही काही चोर गुन्हेगार नाही आहे, एक लक्षात ठेवा. तुम्ही एकदम स्वाभिमानी वागा. आणि मी सगळ्यांना सांगतो साहेब, अजून एक, आमची सगळ्यांची मुदतवाढ झालीच पाहिजे, 100% झाली पाहिजे, तुम्हाला विनंती करतो, विनादंड झाली पाहिजे.
विनादंड बरं का साहेब?
कारण साहेब, एक तर हे पैसे देत नाही आणि त्याच्यावर दंड लावता.
आणि पत्रावर पत्र पण काढता, नोटिसा काढता, काय हक्क आहे?
तर हे सर्व तर साहेब, एक तुम्हाला पण विनंती आहे की आमची भावना समजून घ्या.
सर्व प्रकारच्या कामांची, सर्व प्रकारच्या कामांची मुदतवाढ झाल्या पाहिजे.
आम्हाला इथपर्यंत बोलावं लागतंय, इतक्या चांगल्या मंगलमय दिनी हे जे काम करावं लागतंय, तर तुम्ही पण आमच्या भावना समजून घ्या, साहेबांनी पण समजून घ्यावी अशी विनंती करतो. आणि मित्रांनो, संघर्षासाठी तयार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमचे बिल्डर बांधव अत्यंत आर्थिक अडचणीत असताना सुद्धा त्यांनी अत्यंत संयम दाखवून यापूर्वी प्रस्तावित केलेलं जे आत्मदहन होतं ते प्रशासनाला आणि आम्हाला समजून घेऊन पुन्हा एकदा मोठ्या भावाची भूमिका घेऊन त्यांनी ते स्थगित करून या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आम्ही आमच्यातर्फे आणि PWD विभागातर्फे सर्व ह्या भावना तिथपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि आम्ही सर्व आपल्याला मनापासून अनेक शुभेच्छा देतो आणि आम्ही आपले ऋणी आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या मालेगाव आणि कळवण ब्रँचच्या वतीने इथे कार्यकारी अभियंता, आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग, कळवण इथे आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मागणी जी होती, निधी मागणीबाबत फार रोष आहे कंत्राटदारांचा. सदर बाबतीत लवकरात लवकर निधी प्राप्त होण्यासाठी शासन स्तरावर आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच निधीच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील त्यांच्या, तर त्याही आम्ही त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या आम्ही शासनाला अतिशय तीव्र भावना होत्या बऱ्याच जणांच्या, त्या आम्ही शासनाला कळवणार आहोत आणि त्याचं रिपोर्टिंग करू. त्यानंतर त्या संदर्भात त्यांनी जे काही गोष्टी सुचवल्या असतील त्याही आम्ही वरिष्ठ स्तरावर कसं त्यांना त्या उपलब्ध करून देता येतील, सरसकट मुदतवाढीचा प्रश्न असेल, दंडाची रक्कम माफ करण्याचे विषय असतील, तर हे आम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सविस्तरपणे प्रशासनाला कळवून त्यांना कसं जास्तीत जास्त त्यांना मार्ग काढून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील.
सर, पण त्यांचं जे आपल्या आपल्या अधिकारामध्ये जे डिपॉझिट आहे तुमच्याकडे, ते तुम्ही त्यांना कधीपर्यंत देणार?
डिपॉझिट प्रस्ताव आम्ही एका 15 दिवसाच्या आत त्यांचे जे कामं पूर्ण झालेले असतील किंवा ज्या कामांचं देयक प्रलंबित असेल आणि डिपॉझिटची रक्कम त्यापेक्षा कमी असेल तर असे आम्ही एक 15 दिवसात त्यांना सरसकट सगळे परत करू.
पैसे नसताना तुम्ही त्यांना खड्डे कोणत्या रूपाने भरण्यासाठी सांगता?
पैसे नवीन जी खड्ड्यांची कामं ती आम्ही करायला त्यांना सांगत नाही आहे. फक्त जे दोषदायित्व कालावधीतील काही रस्त्यांवर जे काही खड्डे पडलेले असतील त्यांच्या, तर तेवढे आम्ही फक्त सध्या प्राधान्याने पावसाळ्यात भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
पण त्याच्यासाठी ते पैसे कुठून उपलब्ध करतील?
नाही, ॲक्च्युली कसं असतं की एखादं काम पूर्ण झाल्यानंतर त्याचं 2 किंवा 3 वर्ष दोषदायित्व कालावधी असतो, त्याच्यात ते मेंटेन करणं गरजेचं असतं. आपण तेच काम त्यांना
नाही नाही ठीक आहे, पण त्यांचे मागचेच बिल अजून तुम्ही 2 वर्षापासून दिलेले नाही, तर ते पुढचे कामं कोणत्या पद्धतीने करणार किंवा कुठून उपलब्ध करणार?
नाही, नवीन कामं पूर्णपणे सुरू करा असं आपण आदेशित करतच नाही सध्याला. जे काही कामं फक्त रस्ते मोटरेबल ठेवून वाहतुकीला सुरळीत ठेवता येतील, ॲटलिस्ट छोटे मोठे खड्डे असतील त्यातलं ते भरून जर रस्ता मोटरेबल ठेवता आला, एवढाच आपला प्रयत्न असतो.
त्यांनी घरं विकायचे का त्यांच्या?
तसं नाही आहे.
मग?
जे काही बेअर मिनिमम ते रस्ता कसा आहे, वाहतूक.
नाही नाही नेमकं काय, नेमकं त्यांनी काय विकून करायचं बस?
सर, वारंवार आंदोलन होतंय, शासन याबाबत गंभीर नाही.
तुमचे पगार झाले का सर 1 तारखेला?
गंभीर आहे सर. आंदोलन झालं आहे जे लगेच आपण रिपोर्टिंग करतोय. शासनाला ह्या तीव्र भावना आपण कळवलेल्या आहेत. जसे त्यांचे निवेदन आलं त्याच्या सेम डे आपण शासनापर्यंत ह्या निधी संदर्भात आपण भावना पोहोचवलेल्या आहेत.
साहेब,
ठेकेदाराने आत्महत्या केली, अजून शासन कशाची वाट बघतंय यांचे बिलं काढण्यासाठी?
सर, पैसे निधी उपलब्ध करून देण्याचे शासन स्तरावर प्रयत्न आहेत सर. 2 दिवसापूर्वी पार्टली काही हेड्सला उपलब्ध केला आहे निधी शासनाने. उर्वरित जे मागण्या आहेत त्यांच्या दुसऱ्या विविध लेखाशीर्षाच्या ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
साहेब, तुमचे पगार वेळेवर होतात का?
होतात.
मग या लोकांचं काय? यांचा परिवार, यांचं मुलं बाळं, शिक्षण, आई वडील, त्यांचा दवाखाना असेल, लग्न असतील मुलांचे, शिक्षण असेल, त्यांचं काय?
चाललंय आता प्रयत्न निधी उपलब्ध करून द्यायचा मार्चपर्यंत.
गेल्या 2 वर्षापासून आपण प्रयत्नच करत आहात.
शासनातर्फे आता जसं उपलब्ध होतो निधी तसं आपण उपलब्ध करून.
आपले अनेक अधिकारी या ठिकाणी उपलब्ध राहत नाही.
नाही, उपलब्ध असतात ऑफिसला. कळवणला तरी
तुम्हाला मी जिओटॅग व्हिडिओ देऊ शकतो.
कळवणला असं नाही.
तुम्हाला मी जिओटॅग व्हिडिओ दिल्यावर तुम्ही काय कारवाई करणार अधिकाऱ्यांना?
निश्चितच कारवाई करू.
काय करणार?
उपलब्ध नाही.
काय कारवाई करणार?
नियमाने जे काही प्रशासकीय याच्यानुसार कार्यवाही आपण निश्चितच करू.
आपण काय करणार?
आता त्यांना शोकॉज देऊया, त्याच्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई विनावेतन होईल.
तरी बी
त्याच्यानंतर पुढची कारवाई करू समजा खुलासा व्यवस्थित नसेल.
तरी बी येत नसतील तर? तुम्ही आदेश देऊन देखील जर अधिकारी उपलब्ध होत नसतील तुमच्यावाले तर?
नाही, त्यांच्यावर कार्यवाही होईल निश्चित, असं नाही. म्हणजे आपल्याकडे कर्मचारी उपलब्ध असतात, भले क्षेत्रीय स्तरावर असतील, फील्डवर अवेलेबल असतील, पण असतात.
ठीक आहे, मी तुम्हाला उद्या जिओटॅग व्हिडिओ देतो, तुम्ही काय कारवाई करणार बघ.
निश्चितच कारवाई करू.
निमित्ताने येथे आज आत्मदान करण्याचे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांनी ठरवलं होतं. जवळपास 150 ते 200 कॉन्ट्रॅक्टर आज जमलेले आहेत. परंतु प्रशासनाच्या वतीने व PWDच्या वतीने आम्हाला विनंती करण्यात आली की आम्ही 8-15 दिवसात किंवा महिन्याभरात पेमेंटची व्यवस्था करतो, तोपर्यंत आम्ही संयम बाळगावा असं सर्वांना आम्ही आता विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन सर्व लोकांनी आजचं आत्मदहन थांबवलं आहे. 15 ऑगस्टच्या दिनी हे असं अघटित काही करू नये यासाठी आमच्यावर प्रशासनाचा प्रचंड दबाव होता. हे आम्हाला पण योग्य वाटत नाही, परंतु आज बाहेर इतक्या अडचणी तयार झालेल्या आहेत, त्यामुळे हे करणं भाग पाडतंय. बाहेरच आमच्यावर आता फौजदारी गुन्हा दाखल व्हायला लागून गेले आहेत की इतके लोकांचे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देणे होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे.